Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
क्रांती साखर कारखान्यास देशपातळीवरील प्रथम पुरस्कार सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते प्रदान. दिल्ली येथे क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याला राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ नवी दिल्ली यांचा उत्कृष्ट ऊस विकास संवर्धनाचा देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष sharadlad, आमदार अरुण लाड यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, केंद्रीय सहकार राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी याप्रसंगी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश नाईक नवरे उपस्थित होते. दोन हजार बावीस तेवीस सालात जास्त साखर उतार्याच्या विभागात ऊस विकासात भरीव काम करणाऱ्या कारखान्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. हे आमदार अरुण अण्णा लाड यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे हा पुरस्कार मिळाला. देशातील सर्व दोनशे साठ सहकारी साखर कारखाने व नऊ राज्यातील साखर संघ सदस्य असलेल्या नवी दिल्लीस्थित राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ या शिखर संस्थेमार्फत दरवर्षी देशातील सहकारी साखर कारखान्यांचे मूल्यांकन करण्यात येते. त्या आधारे अनेक बाजूंनी कारखान्याचा अभ्यास केला जातो. यातीलच एक ऊस उत्पादकता हा असून क्रांती सहकारी साखर कारखान्याला त्यातील काटेकोर मूल्यमापन करून हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. कारखान्याने ऊस विकास आणि ऊस क्षेत्रवाढीसाठी केलेले भरीव काम, पाण्याचा योग्य वापर आणि खतांचा कार्यक्षम वापर करून कमी उत्पादन खर्चात जास्त उत्पन्न घेण्यासाठी केलेले प्रयत्न, पाचट कुजवून सेंद्रिय कर्ब वाढीसाठी केलेले प्रयत्न आणि यातून सकारात्मक आलेले निष्कर्ष, नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवून त्यांचा स्वीकार करून त्यानुसार ऊस क्षेत्रात केलेली अत्याधुनिक क्रांती या सगळ्यांचा विचार करून हा पुरस्कार क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्यास हा पुरस्कार नवी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्र जनपथ नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. यावेळी दिलीप लाड, सचिन कदम, कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, शेती अधिकारी दिलीप पार्लेकर, ऊस विकास अधिकारी विलास जाधव, श्रीकांत लाड, वसंत लाड, क्रांतीचे संचालक दिलीप थोरबोले, शीतल बिरनाळे, अनिल पवार, तात्यासाहेब वडेर, जयप्रकाश साळुंके, संजय पवार, विजय पाटील, संग्राम जाधव, सुकुमार पाटील, अशोक विभूते, वैभव पवार, जितेंद्र पाटील, अश्विनी पाटील, अंजना सूर्यवंशी तसेच अशोक पवार, सुनील पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.